यानंतर आदरणीय सुनीलजी महाराजांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्या. आदरणीय सुनीलजी महाराज, आपण कार्यक्रमाला या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
शुभेच्छा देऊ की आशीर्वाद देऊ की भाषण करू?
कमीत कमी वेळेत तयार करतो होतो, बरोबर.
Hello hello
काही नाही.
hello hello hello. चराचर वास करेवाळ चैतन्य शक्ती माता जगदंबा याडी, जगद्गुरु संत सेवालाल महाराज, संत जेतालाल महाराज, दानशूर संत बामणलाल महाराज, परमपूज्य संत रामराव बापू यांतून प्रथम अभिवादन करूचू. आजेर नायक कारभारी सभान उपस्थित आपले Banjara Samaj धर्मगुरु सन्माननीय आमदार बाबूसिंगजी महाराज, सन्माननीय श्याम चैतन्यजी महाराज, सन्माननीय शेखर महाराज, आदरणीय सन्माननीय सुरेश महाराज से सन्माननीय महंत माफिले कारण मुख्य लोक नाम मालमची नाराज व्यक्तींचे सन्माननीय आदरणीय महंत, राष्ट्रीय धर्म जागरण समिती तथा धर्म प्रचार समितीचे सन्माननीय कार्यकारी मंडळी उपस्थित नायक कारभारी हासाबी नसाबी डायसाळ मार माता भेन मक्के से सन्माननीय नेता आता हजर छ, पण वेळ अभावी काही नाम लेर जर वे तो वेळ भरपूर जाय. सन्माननीय देवीदासजी राठोड साहेब छ, गुलाबराव राठोड साहेब छ, गोदाजीराव चव्हाण साहेब छ, शे शेंदूर नाम जर लिहितो तो वेळ जाय. कारण आदरणीय शे नेते मंडळी आणि जी एक जे एक कार्यक्रम लिहिले तो सन्माननीय भगवानजी राठोड साहेब, प्रकाश राठोड साहेब, विजय पवार आणि वंदूर से सहकारी मित्र आणि जे कार्यक्रमेनं योगदान दिने वो से सहकारी लोक मित्र मंडळी. सेम पहिले मग भगवान राठोड एरन और चमूर अभिनंदन करूची. अभिनंदन येरवास करूचू की नायक कारभारी पुजारी डायसा हासाबी नसाबी येंदूर स्वभाव आता कंधार तालुका माई ये मुटू मिठू मुखिया गडेप लिदेच आणि समाजानं आता ती एक नवीन दिशा देर काम करमेलेच.
जे तीनशे वर्ष पूर्वी बापू सेवालाल महाराज और पूर्वी सुद्धा समाज रचना कीधो आणि समाज रचना करतो टांडो ही नायक कारभारी हासाबी नसाबी माध्यम माहिती चालेल चाव ही उद्देश रकाडतानी एक टांडे एक समाज रचना कीधो। तीनशे वर्ष पूर्वी आपण जना वो वो काळेर आणि आजेर जर आपण विचार किदे तो तीनशे वर्ष पूर्वी आपण भटकते ते, लदणी करते ते, आपण एके जागे थांबते ते कोणी। आपण गंधारेन जर आहे तो ये मोठी बुक्याकडे बापू सेवालाल महाराज रो डेरार आता थांबते ते हो। आती ती अंग जावं कळमनुरीनं रामसिंग साहेब महाराज मंदिरच वो तर सुद्धा वो थांबते ते, वो रांग रुईगडे न थांबे, पोहरादेवी न थांबे, उमरी बुजुर्गेन थांबे, हनु करतू करतू संपूर्ण देशमाई बापू सेवालाल महाराज आपण टांडो लेन चालतो तो आणि वो टांडेरो काम नायकेत रेतो तो आणि वो नायक निपक्षपाती आपल्या टांडेमाई टांडेरो काम करतो तो। टांडेमाई एखादी वाद जर वेगो तो पंचायतेर सुद्धा जजेर सुद्धा काम ही टांडेरो नायक करतो तो। कारण महाराष्ट्र शासन ही तो कालेन काळीच टंटा मुक्ती, पण तीनशे वर्ष पूर्वी आपण टांडेमाईच टंटा मुक्ती जे भेटतो तो तो टांडेमाई एके झाडे हेट बेसन नायक कारभारी हसाबी नसाबी एक साथ बेसन टांडेर से प्रश्न मिटाते ते। पण टंटा व्य, टांडेर विकास व्य, टांडे में कोई आजारी पड़ गो व्य, टांडे में कोई म्हणजे आरोग्य बीमारी साथ चाल रही है तो ये से काम टांडेरो नायक करतो तो आणि वर माध्यम माहितीच टांडेरो काम चालतो तो। कारण टांडेमाई रेवाळे व्यक्तीने आपण काही काचा टांडरो आणि टांडेमाई रेवाळ जे मार याडीच वन त्याचा आपण टांडरी, टांडरी म्हणजे मिसेस कोणी किंवा आपण पत्नी कोणी, टांडेमाई जे महिलाच वन आपण टांडरी घेते। आणि ये विचारे ती टांडेर जे टांडेर रचना करलेच आणि वो रचना कालांतरेती आजेर काळेमाई टांडेमाई नायक कारभारी हसाबी नसाबी जे सम्मान रहतो तो ये यंग जनरेशन माई ये आयतीर काळेमाई थोडा कमी वेगो आणि वो परत टांडो वरच माध्यम माहिती चाली चाळो। कारण आज हे परिषदेर आयोजन जे किदेच और सुरुवात ये कंधार तालुकाची वेगळी। कारण मग तुम्हाला संदूर पहिले अभिनंदन करूया। वेळ भरपूर वेळोच बोलेर भरपूरच, पण वेळेअभावी भक्तेसे वक्ता आतच, कारण वेळेवर विचार करून बोलणं लागे। मग તમને ना ये टांडेर नायक कारभारी पंचा हसाबी नसाबीर जे परिषद आज आता आयोजित कर आयोजित करे मायचं तो तीनशे वर्ष पूर्वी आजेर परिस्थिती माई शे मार हे टांडे माई जे मार माता भेन बेटीच मार शे नायक बेटेच आज परिस्थिती काहीच तम जर देखे हो तो नागपूर ना नागपूर शहरे माई टांडेरो नायक वेवास मतदान लिहितेच होत. आता कोई नागपूर जर वेटील तो तम देखो नायक वेवास मतदान लिहितेच. ही विजन शहरे माई मुंबई को, पुणा को, संभाजीनगर को, नागपूर को तो टांडेर नायकेना अत्रा परत महत्व आरोच. वो महत्व तमने न कायम जर रकाडेर व्य नायकेर हासाबी नसाबी जे कायम रकाडेर व्य तो परत टांडो सुद्धा वो नायकेर नेतृत्व चालीचे आहे. जुने काळे माई जना આપણે ना इंग्रज गव्हर्नमेंट क्रिमिनल करण घोषित केलं होतो एखादी गामेन जर आपण जाहीर पाळी यावं आणि जाहीर बात जर जर परवानगी लर जना पाळी याव तो पहिले नायकच जाण परवानगी लातो तो जना टांडू होता ढळतो तो. हे से काम नायक करतो तो. आणि नायकेर जे नायक आणि कारभारी स्वतः पूर्ण टांडेर जबाबदारी लेते ते हमार भगवानराव को समनक समनकेन जर कमी पिसा पड जाव गरीब र तो नायक भरतो तो. गेरेमाई जर कमी पिसा पड जाव तो नायक भरतो तो. पूर्ण काम ही नायक करतो तो, नायक टांडो चलातो तो. मुच काम आज ये धर्म परिषदे टांडार नायक कारभारी परिषदे माहिती आपल्याला सुरुवात करेल. कारण आज या कार्यक्रमे माई एक आचो संदेश भगवानराव प्रकाशराव विजय पवार हे देवेलीच देदेच तो येंदुना ही जे मॅसेज जारोच नायक कारभारी जे मॅसेज जारोच समाज जागृती जे काम कर धर्म प्रसारेर जे काम कर तो निश्चितच तम अभिनंदन पात्र छो. ये कंधार तालुका में दस वीस लोक भगवानरावच, देवीदास राठोडच, प्रकाशरावच, डॉक्टर संजय पवारच, उत्तम पवार उत्तम चव्हाणच, विजय पवारच ये शेवेन एक जबाबदारी लिदेच, एक संकल्प संकल्प किदेच की समाज जागृती वास टांडेर नायके वास आणि हीच हीच पूर्ण महाराष्ट्रमाई पूर्ण देशेमाई एक मॅसेज देर काम ये गंधारे ती सुरुवात किदे. तर मोदून शुभेच्छा दुचू आणि मार लांबो भाषण बंद करू. Jai sevalal.